हे खोंड घेतलंय बाबांनी घेतलंय. केवढं घेतलंय?
बावीस हजारला.
बावीस हजाराला घेतलंय. कोणाच्या दावणीचं? घनवट.
गणवट हा.
घनवटच्या दावणीचं घेतलंय बावीस हजाराला. अं, शेती कामाला घेतलं का? जोड आहे तुमची इथं?
नाही, शेती कामाला घेतले.
शेती कामाला घरी जोड आहे का?
हा, घरी जोडे.
कुठले शेतकरी?
लाल जळगाव.
लाडजळगावचे. क- आवडला असं आहे का?
आवडला म्हणून घेतलाय. हा,
काही तुम्हाला म्हणजे असं वाटलं नाही काही खो म्हणजे अशी बाजारात फसवीगिरी काही बोध
काहीच नाही वाटलं काय. नाही नाही बाई, बाजार लय भारी आपला, फसवेगिरी नाही.
नाही ना?
हा,
काय बा बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगणार आहे यायचं का बोध?
बोधेवाले यायला पाहिजे, बोध्यात खोटं माल भेटतच नाही.
असं असं आहे का?
हा, गॅरंटर माल.
तर बघा हे खोंड घेतलं वीस हजाराला ना?
नाही, बावीसला.
बावीस हजाराला घेतलंय. आदत आहे.
फक्त दहा रुपये दिले त्या माणसाला, फक्त दहा रुपये दिले आणि दहा रुपये.
दहा रुपये दहा रु बघा बोधेगावच्या बैल बाजारामधून घनवट पाटलाच्या दावणीचा दहा रुपयामध्ये बैल चाललाय.
हा,
तर तुम्ही पण भेट द्या. घनवट पाटील म्हणून कायम दावण मोठी असते आणि त्यांच्याकडे आदत बच्चे. तुमचा दोन दा आदतच आहे, दोन दाते.
दोन जाती.
बघा हे दोन दाते घेतलेला आहे बावीस हजाराला.
हा, बावीस हजारला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.